कोण आहे साहिल? साहिल कोण आहे? हा कोण आहे सांग ना, कोण आहे मी? हा हा आई पण ना, आपण पण ना. चल आपला फोटो घ्यायचा, थांबा आपण पहिला व्हिडिओ बंद करू आणि फोटो खाऊ घ्यायचा घे ना, तुला काय खाऊ घ्यायचं घे. तू सांग काय घ्यायचं ते पटकन सांग. काय तर गाडी जाईल ना आपली. नाही नाही काय नाही घेऊ तुला सांग, तुला काय घ्यायचं तू सांग. अरे वा, हे घ्यायचं. ओ दादा हे द्या एक, हे द्या एक. काय घ्यायचं घे ना. हां आणि thank you बोल, thank you. चल बाय, जा. हो चला बाय. आपल्या सर्वांना कल्पनाच आहे की मी आपल्या नंदनवनच्या माध्यमातून आपल्या बौद्धिक अक्षम म्हणजे मतिमंद मुलांचा सांभाळ करतो आणि त्यामुळं ह्या गोष्टीला जवळजवळ चोवीस वर्ष म्हणजे दोन तप होऊन गेले. ह्या कालावधीमध्ये अनेक विद्यार्थी माझ्यासोबत येऊन गेले, नंदनवनामध्ये राहून गेले आणि आज अचानक तुम्ही पाहता की मी इथे बसलो होतो नाश्ता करत, खरं तर काही कामानिमित्त मी मुंबईला चाललो होतो. अचानक एक मुलगा आला आणि माझ्या गळ्यात पडला आणि अगदी जवळ येऊन असा चिटकून बसला. मला थोडं कळलंच नाही, परंतु जेव्हा त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर तो होता आपल्या नंदनवनातील एक विद्यार्थी, जो खरं तर जुन्नरचाच आहे, जो आपल्या नंदनवनामध्ये होता आणि खूप अतिशय हुशार आणि एकदम ऑटिझमचा मुलगा, परंतु थोडंसं बोलण्यामध्ये प्रॉब्लेम. तुम्ही पाहताय हा आहे आमचा साहिल. खरं तर तुम्ही साहिलचे माझे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. साहिल आपल्या नंदनवनामध्ये होता, जे की अगदी छोटा, म्हणजे मला असं वाटतं किती हो, आठ दहा वर्षाचा, आठ दहा वर्षाचा होता आणि आता तो किती वर्षाचा आहे? आता तो एकवीस वर्षाचा झालेला आहे. खूप छान वाटलं की जेव्हा तो मला भेटला. खरंच बऱ्याचदा लोक विचारतात की सर तुम्ही या लेकरांसाठी काम करता तर तुम्हाला कसा अनुभव येतो? तर मला तर खूप छान अनुभव वाटत. तुला कसं वाटलं तो मुलगा अचानक आला तर?
खूपच छान वाटला.
<laughs> काय वाटलं बघ म्हणजे?
म्हणजे आश्चर्य पण वाटलं आम्हाला की असा अनोळखी विद्यालयात कोण मुलगा आला आणि याच्या गळ्यात पडून याची पप्पी घेतली त्यांनी.
<laughs> विशेष म्हणजे तो माझ्याकडे होता तेव्हा साधारणतः अगदी सात ते आठ वर्षाचा मुलगा होता आणि आता तो एकवीस वर्षाचा आहे. म्हणजे जवळजवळ बारा तेरा वर्ष होऊन गेले त्याचा माझा संपर्क नाही, तरी देखील मुलं भेटतात, बोलतात, खूप छान वाटतं. बहुधा दिव्यांग मुलांनी हेच काहीतरी मला एक वेगळं पण दिलं असेल, खूप छान वाटतं. चला मित्र, आता गाडी जाईल, सगळे प्रवासी बसायला लागलेले आहेत, मला पण जायला हवं. पण छान वाटतं जरी आपला एस टीचा प्रवास जरी रोज बदलत असेल, परंतु जीवनाच्या प्रवासामध्ये अनेक असे सहप्रवासी म्हणजे असे नंदनवनातले अनेक मुलं भेटतात, खूप छान वाटतं. चला तर मित्र, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.